भंडारा आणि गोंदियाबाबत अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही असं Prafull patel म्हणाले. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघावरचा दावा राष्ट्रवादीनं सोडलेला नाही. युती धर्मानुसार निर्णय घ्या असा इशारा Prafull पटेलांनी महायुतीला दिला आहे.
मला माहित आहे की आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये हा विचार आहे आणि या जिल्ह्यामध्ये फक्त कार्यकर्ता आपले राष्ट्रवादीचेच नव्हे, पण या जिल्ह्याच्या जन दोन्ही जिल्ह्याच्या जनसामान्यांच्या मनामध्ये हे आहे की Prafull patel यांनी आपला लोकसभेमध्ये नेतृत्व केलं पाहिजे, हा लोकांच्या मनामध्ये आहे. आणि दादा, तुम्ही पण सर्वे केला होता, आपण आपला पक्षाकडून सर्वे केला आहे. मी आजही तुम्हाला सांगतो, उद्या कोण लढेल ते गोष्ट वेगळी, पण सर्वेमध्ये एक नंबर नाव वारंवार येते एकच माणसाच्या, त्याचं नाव आहे Prafull patel आहे.